नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मी छान मस्त मजेत आहे. तुम्ही कसे आहात? म्हणजे मी मस्त मजेत अशासाठी आहे की मी छान वाचन करते, अध्यात्माचा मार्ग मी अवलंबला आहे, त्यामुळे मी मेंटली पॉझिटिव्ह राहायचा खूप प्रयत्न करायला लागले. भविष्याची काळजी मला स्वतःला आता अजिबात वाटत नाही, तर मी मेंटली खूप स्ट्रॉंग झालेली आहे, त्यामुळे मी स्वतः खूप खुश आहे. आणि माझ्यासारखंच तुम्ही छान व्हावं, पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनात यावेत, यासाठी तुम्ही आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सकाळी आणि संध्याकाळी 15 मिनिट वेळ काढून लवकरात लवकर शिवलीलामृत ऐकायला घ्या किंवा वाचायला घ्या, काही करा तुम्ही. तर आपले 1 ते 100 अध्याय म्हणजे 1 ते 100 ओव्या वाचून झालेल्या आहेत. तर आता 100च्या पुढच्या ओव्या मी वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. बहुत वैद्य आणून देता झाला रसायन, केले बहुत प्रयत्न परिव्याधी न राहेची. सुमती म्हणे ताता श्री शंकर वैद्य न होता, कवणा सची हे व्यथा बरी न होय कल्पांती. असो पुढे व्यथा होता कठीण, गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दीनवदन, म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुता रीती, नगरजन मिळाले स्वभोवती. तो निशांती उगवला गभस्ती, तेवी शिवयोगी आला तेथे. जैसे दुर्बळाचे सदन शोधित, चिंतामणी ये अकस्मात, की क्षुधेने प्राण जात, तो क्षीराब्धी पुढे धाविन्नला. पद्माकरे धरिले चरण, पूजिला दिव्यासनी बैसवून. त्यावरी सुमती प्रती दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला. म्हणे वत्से सुमती ऐक, का हो रडसी करेसी शोक. तुझे पूर्वजन्मीचे पतिपुत्र जनक, कोठे आहेत सांगपा. आलीस 84 लक्ष योनी फिरत, तेथीचे स्वजन सोयरे आप्त. आले कोठून गेले कोठे त्वरित, सांग मजपाशी वृत्तांत हा. तू नाना योगी फिरसी, पुढेही किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र तू का रडसी, पाहे मानसी विचारुनी. शरीर धरावे ज्या ज्या वर्णी, त्या त्या कुळाभिमाने नासती प्राणी. परी आपण उत्पन्न कोठुनी, ते विचारुनी न पाहती. त्वा पुत्र आणला कोठून, कोण्या स्थळा गेला मृत्यू पाहून. तू आणि हे अवघे जन, जातील कोठे कवण्या देहा.
आत्मा शिव शाश्वत, शरीर क्षणभंगुर नाशवंत, तरी तू शोक करीसी व्यर्थ, विचारुनी मनी पाहे पा. आत्मा अविनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधुसूत, शरीरा कारणे शोक करीसी व्यर्थ, तरी पडले प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग अपार, सवेंची फुटती क्षणभंगुर, मृगजळेसी मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य कैसेची. चित्रींच्या वृक्षाच्छये बैसला कोण, चित्रांनीने कोणाचे जाळिले सदन, तेथे गंगा लिहिली सहित मीन, कोण वाहुनी गेला तेथे. वंध्यासुते द्रव्य आणून, भीष्मकन्या मारुतीस देऊन, गंधर्व नगरींचे वऱ्हाडी आणून, लग्न कोणे लाविले. वाऱ्याचा मंडप शिवून, सिकता दोरे बांधिला आवळून, शुक्तिकार जताचे पात्र करून, खपुष्पे कोणी भरियले. कासवीचे घालुनी घृत, मृगजळीचे मीन पाझळती पोत, ते चरणी नुपुरे बांधोनी नाचत, जन्मांध पाहत बैसले. अहिकर्णीची कुंडले हिरोनी, चित्रींचे चोर आले घेऊनी, हा प्रपंच नटिका मुळीहुनी, तो साच कैसा जाणावा. मुळीच लटिके अशाश्वत, त्याचा शोक करणे व्यर्थ, क्लेशतरूचे उद्यान समस्त, शरीर हे उद्भवले. सकळ रोगांचे भांडार, कृमिकीटकांचे माहेर, की पापाचा समुद्र की अंबर भ्रांतीचे. मूत्र श्लेष्म मांस रक्त, अस्थींची मोळी चर्मवेष्टित, मातेचा विटाळ पितृरेत, अपवित्र असत्य मुळीच हे. ऐसे हे शरीर अपवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र, शूरे मूर्खच छेदिले समग्र, इतुकेनी पावन केवी होय. शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेची प्राणी तरती, कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी हे. सुमती तू सांगे सत्वर, तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहे भ्रतार, अवघा हा मायापूर, सावध सत्वर होईका. तया जयाचे हे सकळ लेणे, मागता देता लाजिरवाणे, तनुघर बांधिले त्रिगुणे, पांचवासे आणोनिया. याचा भरवसा नाही जाण, केधवा लागेल हे कळे अग्न, की हे झाले वस्त्र जीर्ण, ऋणानुबंध तवतगे. मिथ्या जैसे मृगजळ, की स्वप्नीचे राज्य ढिसाळ, आहा प्राणी पाणी सकळ, धनधान्य पुत्र इच्छिती. गंगे माझी काष्ठे मिळती, एकवट होती मागुती विघडती. तैसी स्त्री पुरुष बोलिजेती, खेळ खेळी मुळीच असत्य हा. वृक्षापरी पक्षी येती, किती एक बैसती किती एक जाती. आणि क्या तरुवरी बैसती, अपत्ये तैसी जाणपा. पथिक वृक्षातळी बैसित, कृष्ण सरीला उठुनी जात. सोयरे बंधू आप्त, तैसेची जाण निर्धारे. मायामय प्रपंचवृक्षी, जीव शिव बैसले दोन पक्षी. शिव सावधान सर्वसाक्षी, जीव भक्षी विषया फळे. ती भक्षितांच भुलोनी गेला, आपण आपणासाची विसरला. ऐसा अपरिमित जीव भ्रमला, जन्ममरण भोगितसे. त्या माझी एकदा पुण्यवंत, सद्गुरुसी शरण रिघत. मग तो शिव होऊनी भजत, शिवा लागी अत्यादरे. ऐसे ऐकता दिव्य निरूपण, पद्माकर सुमती उठोन. अष्टभावे दाटोन, वंदिती चरण तयाचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान, काय एक न करीसी इच्छे करून. तू साक्षात उमा मरण, भक्तरक्षणा धावलासी. मग मृत्युंजय मंत्र राजयोगी, सुमतीस सांगे शिवयोगी. मंत्रुनी भस्म लाविता अंगी, व्यथारहित जाहली ते. रंभा उर्वशी हुनी वाहिले, दिव्य शरीर तिचे झाले. मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले, बाळ उठिले तात्काळ. व्रणव्यथा जाऊनी सकळ, 32 लक्षणी झाला बाळ. मग शिवध्यान उपासना निर्मळ, सुमती बाळ उपदेशिले. परीस झगटता पूर्ण, लोह तत्काळ होय सुवर्ण. तैसी दोघे दिव्यरूप जाण, होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकर, म्हणे धन्य धन्य गुरुमंत्र. काळ मृत्यू भय अपार, त्यापासून रक्षी गुरुनाथ. गुरुचरणी रत होती सदा, त्यांसी कैची भवभय आपदा. धनधान्यांसी नाही मर्यादा, भेद भेदा वारिले. बाळ चरणांवरी घालुनी, सुमती लागे सप्रेम चरणी. म्हणे सद्गुरु तुझवरुनी, शरीर सांडणे हे माझे. या शरीराच्या पादुका करून, तुझी या दिव्यचरणी लेववीन. तरी मी नवे उत्तीर्ण, उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत, आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत.
तुझिया पुत्रासी होईल प्राप्त, राज्य पृथ्वीचे करील हा. त्रिभुवनभरी होईल कीर्ती, निजराज्य पावेल पुढती. भद्रायू नाम निश्चिती, याचे ठेविले मी जाण. थोर होय भद्रायू बाळ, तमवरी क्रमी येथेची काळ. मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ, निष्ठा धरुनी करीत जा. हा राजपुत्र निश्चित, लोकांत प्रगटो नेदिमात. हा होईल विद्यावंत, चतुषष्ठी कळा प्रवीण. ऐसे शिवयोगी बोलून, पावला तेथेची अंतर्धान. गुरुपदांबुज आठवून, सुमती सद्गद क्षणाक्षणा. पद्माकरासी सुख अत्यंत, सुनय पुत्राहुनी बहुत. भद्रायू त्यासी आवडत, सदा पुरवित लाड ज्याचा. पद्माकरे आपुली संपत्ती वेचून, दोघांचे केले मेखला बंधन. दोघांसी भूषणे समान, केले संपन्न वेदशास्त्री. 12 वर्षाचा झाला बाळ, धीर गंभीर परम सुशीळ. मातेच्या सेवेसी सदाकाळ, जवळी तिष्ठत सादर. पदरी पूर्व सुकृताचे पर्वत, शिवयोगी प्रकटला अकस्मात. सुमती भद्रायू धावत, पाय झाडिती मुक्तकेशी. नयनोदके चरणक्षालन, केशवसने पुसले पूर्ण. जे सुगंध भरित जाण, स्नेहतेची लाविले. वारंवार करीती प्रदक्षिणा, दाटती अष्टभावे करून. षोडशोपचारी पूजन, सोहळा करीती अपार. स्तवन करीतसे तेव्हा सुमती, तुझी या प्रसादे करून मी पुत्रवंती. यावरी भद्रायुसी नेती, शिवयोगी शिकवितसे. श्रुती स्मृती पुराणोक्त पाही, धर्मनीती वर्तत जाई. माता पिता गुरुपायी, निष्ठा असो दे सर्वदा. गो भूदेव प्रजापालन, सर्वा भुवी पहावा उमारमण. वर्णाश्रम स्वधर्माचरण, सहसासी न सांडावे. विचार केल्या वाचूनिया, सहसा न करावी आन क्रिया. मागे पुढे पाहुनिया, शब्द बोलावा कुशला कुशलात्वे. काळ कोण मित्र किती, कोणी द्वेषी शत्रू किती. आय काय खर्च किती, पहावे चित्ती विचारुनिया. माझे बळ किती काय शक्ती, आपुले सेवक कैसे वर्तती. यश की अपयश देती, पहावे चित्ती विचारुनी. अतिथी देव मित्र स्वामी वेद अग्निहोत्र, पशु कृषी धन विद्या सर्वत्र, घ्यावा समाचार क्षणाक्षणा. लेकरू भार्या अरिदास, सदनगृह वार्ता रोगविशेष. येथे उपेक्षा करिता निशेष, हा निक्षणात होत पै.
ज्या पंथे गेले विद्वज्जन आपण जावे तोची पंथ लक्षून. माता पिता यनी निंदा जाण प्राणांतीही न करावी. वैश्वदेवसमयी अतिथी आलिया त्यासी न पुसावी याती. अन्न वस्त्र सर्वानुभूती द्यावे प्रित्यर्थ शिवाचिया. परोपकार करावा पूर्ण परपीडा न करावी जाण. करावे गोब्राह्मण रक्षण सत्य सुजाण म्हणती तया. निंदावाद टाकून सर्वदा किजे शिवस्मरण तेच म्हणावे मौन शिवसेवन तपथोर. परदारा आणि परधन हे न पहावे जेवी वमन. करावे शास्त्र श्रवण शिवपूजन यथाविधी. स्नान होम जपाध्ययन पंचयज्ञ गोविप्र सेवन श्रवण मनन निजध्यास पूर्ण अनालस्ये करावी. सुरत निद्रा भोजन येथे असावे प्रमाण. दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा. कामपूर्ण धर्मपत्नीसी निषिद्ध जाण परयोषितेसी. क्रोधे दंडावे शत्रुसी साधु विप्रांसी नमिजे सदा. द्वेषियांसी धरावा मद संत भक्तांसी नम्रता अभेद. संसार रिपुसी मत्सर प्रसिद्ध असावे निर्मत्सर सर्वांभूती. दुर्जनासी दंभ दाविजे भल्याचे पदरज वंदिजे. अहंकारे पृथ्वी जिकिजे निरहंकार द्विजासी. वाचा सावध शिवस्मरणी पाणी सार्थक दाने करुणी. पादपावन देवालय यात्रा गमनी नित्य शिवध्यानी बैसावे. पुराण श्रवणी श्रोत्र सादर त्वचा संत आलिंगनी पवित्र. सार्थक शिवध्यानी नेत्र जिव्हेने स्तोत्र वर्णावे. शिवनिर्माल्य वास घेई जे घ्राणी ये रीती इंद्रिये लावावी भजनी. दीन अनाथ अज्ञान देखुनी तयावरी कृपा किजे. ईश्वरी प्रेम संतांसी मैत्री देवांचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी. युक्त निद्रा युक्ताहारी मृगया करी परमनीतेने. अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्य दानधृती वर्धमान असावी. आपुले वित्त आयुष्य गृहछिद्र मैथुन औषध सुकृत मंत्र. दानपान अपमान ही सर्वत्र तुझ गुप्त असावी जाणीजे. नष्ट पाखंडी शठ धूर्त पिशुन तस्कर जार पतित. चंचल कपटी नास्तिक अनुवृत्त ग्राम्य सभेसी नसावे.
निंदक शिवभक्ती उच्छेदक मद्यपानी गुरुत्पलक मार्गपाडक कृतघ्न धर्मलोपक त्यांचे दर्शन न व्हावे. दाराधन आणि पुत्र यांसी आसक्त नसावे अणुमात्र. अलिप्तपणे संसार करोनी आसक्त असावे. बंधू सोयरे शशूर स्वजन यांसी स्नेह असावा साधारण. भलता विषय देखोन आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी दंडी करभूषण. गेलिया प्राण शिवपूजन सर्वथाही न सांडावे. शिवकवच सर्वांगी लेऊ शिकवी शिवयोगी. भस्मचर्चिता रणरंगी शास्त्रास्त्र बाधा न होय. काळ मृत्यू भयापासून रक्षी मृत्युंजय औपासन. आतताई मार्गज्ञ ब्रह्मज्ञ यासी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष. शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडोनी ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्धदिनी व्यतिपात वैधृदी संक्रमणी न प्रवर्तावे मैथुनी ग्रहणी भोजन न करावे. सत्पात्री देता दान होय ऐश्वर्य वर्धपान. अपात्री दाने दारिद्र्यपूर्ण शास्त्र प्रमाण जाणिजे. वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण. दान दिधल्याचे पालन करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन पूज्य त्याचा अपमान तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे महापुरुषासी विग्रह करणे बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची. दाने शोभे सदाहस्त कंकण मुद्रिका भार समस्त. श्रवणी कुंडले काय व्यर्थ श्रवण सार्थक श्रवणेची. ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती औदार्य गुणसंपत्ती सफल जीवित्व तयाचे. देईन अथवा नाही सत्य हे वाचेसी असावे व्रत. विद्यापात्रे येती अमित सद्यदान त्या दिजे. विपत्ती काळी धैर्य धैरी वादी जयवंत वैखरी युद्धामाजी पराक्रम करी याचकांशी पृष्ठी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रांसमवेत तेची भोजन उत्तम यथार्थ.
गज तुरंगांसहित पंथ चालणे तेशी श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन. अनाथ प्रेत संस्कार दान करणे त्या पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष मारक नाही कदा विष. सत्समागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस त्यापुढे. प्रतापे न व्हावे संतप्त परमसौख्य हर्षभरित. सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत तोची भक्त शिवाचा. पाषाण नाम रत्ने व्यर्थ चार रत्ने आहेत पृथ्वीत. अन्न उदक शुभाषित औदार्य रत्न चौथे पै. वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे. भाग्याभाग्य येत स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्वविरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास. गर्भिणी पाळी गर्भास तेवी प्रजा पाळिका. गुरु आणि सदाशिव यांसी न करावा भेदभाव. भाग्य विद्यागर्व सर्व सोडून द्यावा जाणपा. नराची शोभा स्वरूप पूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण. गुणांचे अलंकार ज्ञान ज्ञानाचे भूषण क्षमा शांती. कुलशील विद्याधन राज्य तप रूप यौवन या अष्टमध्ये करून मन भुलो न द्यावे. ऐसा नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी. हे नीती ऐकता जगी साकडे न पडे सर्वथा. सातवा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमाविलास. पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोष यश जोडे तया. की हा अध्याय हिमाचळ भक्ती भवानी कन्या वेल्हाळ. तीस वरोनी पयफेन धवल श्वशुरगृही राहिला. पुढिले अध्यायी कथा सुरस शिवयोगी दया करील भद्रायुस. ब्रह्मानंद निशी दिवस श्रवण करोत विद्वज्जन. भव गज विदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र. तो शिव ब्रह्मानंद यतींद्र तो जगद्गुरु जगतात्मा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड सप्तमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव परमणास्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. सातवा अध्याय समाप्त.
मंडळी, हा आपला चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की जे वार्धक्यात आहेत, ज्यांना बसून वाचता येत नाही आहे, जे आजारी व्यक्ती आहेत की ज्यांचं वय झालेलं आहे पण त्यांना वाचायला त्रास होतो, तर अशा व्यक्ती झोपून ऐकू शकतात, बसून ऐकू शकतात, प्रवास करताना ऐकू शकतात, रात्री झोपताना ऐकू शकतात. तर तुम्ही हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करावा आणि त्याचा स्वतःला तुम्हालाच भरपूर पुण्य लाभणार आहे. शिवलीलामृत वाचणं हे खूप परम भाग्याचं काम आहे आणि त्याचा तुम्हाला नक्की भरपूर फायदा पुढे जाऊन होईल. तर लवकरात तुम्ही हा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर कमेंट करा. जर महादेवाचे तुम्ही भक्त असाल तर ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा. धन्यवाद.